स्त्रीच्या शरीरामध्ये दर महिन्याला बीज निर्मिती ही होत असते. जी बीज निर्मिती झाल्यानंतर जे बीज असते हे शरीराबाहेर पाळीद्वारे बाहेर पडत असते. ही क्रिया नियमितपणे दर महिन्याला होत असते, त्यामुळे स्त्रीची पाळी ही वेळेवर येत असते. परंतु PCOD या आजारामध्ये
ओव्हम तयार तर होते, पण ते ओव्हरीमधून बाहेर न पडता तसेच तेथे साठून राहते.
याची काय कारणे आहेत, स्त्रीच्या शरीरामध्ये असे काय बदल घडतात किंवा काय लक्षणं निर्माण होतात याविषयी सविस्तर वर्णन बघूया. नमस्कार, मी Dr Sheetal Lomte Ayurveda for ऑलमध्ये आपले स्वागत करते आहे. आतापर्यंत माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे माहितीपर नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपल्याला माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायचे असेल ते देखील तुम्ही माझ्याशी कन्सल्ट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपले नाव, वय आणि आजार लिहिल्यास आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. साधारणतः स्त्री प्रजनन संस्था ही 14 ते 50 या वयोगटामध्ये कार्यरत असते, म्हणजे स्त्रीला या वयामध्ये मूल होण्याची शक्यता असते आणि याच काळामध्ये स्त्रीची पाळी ही सुरू झालेली असते आणि ही पाळी दर महिन्याला येणे अपेक्षित असते. या पाळीबरोबरच स्त्रीच्या शरीरात दर वेळेला एक ओव्हम तयार होणं देखील अपेक्षित असते, जे की तिच्या ओव्हरीमधून दर महिन्याच्या पाळीमधून बाहेर पडत असते. जर हे ओव्हम फलित झाले शुक्राणूसोबत, पुरुष शुक्राणूसोबत जर फलित झाले तर स्त्रीला प्रेग्नन्सी ही राहत असते आणि जर हे फलित नाही झाले तर ते ओव्हम स्त्रीच्या पाळीद्वारे बाहेर टाकले जाते. ही अशीच मेन्स्ट्रुअल सायकल दर महिन्यालाही येणे अपेक्षित असते, म्हणजे दर महिन्याला एका ओव्हरीमधून ओव्हम बाहेर पडणे, ते फलित झाले तर ठीक, नाही झाले तर ते शरीराबाहेर पाळीद्वारे बाहेर टाकले जाते. परंतु PCOD या आजारामध्ये असे होत नाही. ओव्हम तर तयार होते, परंतु ते प्रॉपर असे मोठ्या आकाराचे न होता ते छोट्याच आकारात राहते आणि ते ओव्हरीमधून बाहेर न पडता तिथेच साठून राहते आणि त्यामुळे ओव्हरीचा आकार हा ओबडधोबड होतो. यालाच पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम असे म्हटले जाते आणि या आजारामध्ये स्त्रीची जी प्रजनन क्षमता आहे ही कार्यक्षम होत नाही. मग PCODमध्ये स्त्रीला दिवस न राहण्याचा त्रास हा होत असतो, तसेच स्त्रीची पाळी ही लेट होत असते. आयुर्वेदीय दृष्टिकोनातून ज्या वेळेला स्त्रीच्या शरीरामध्ये जे वातदोष, पित्तदोष, कफदोष हे तीनही दोष यांचे असंतुलन होते, इम्बॅलन्स होते, त्यावेळेला स्त्रीची पाळी ही अनियमित होते आणि शरीरातून जे ओहम रेग्युलर बाहेर पडायला हवे ते बाहेर न पडता ते शरीरातच साठून राहते. वातदोष, पित्तदोष आणि कफदोष या तीन दोषापैकी जास्त जो दूषित झालेला दोष असतो तो म्हणजे वातदोष. वातदोष जेव्हा डिस्टर्ब होतो किंवा इम्बॅलन्स होतो त्यावेळेला स्त्रीला पाळीविषयीच्या समस्या ह्या निर्माण होत असतात. यामध्ये PCODचा देखील समावेश होतो. PCOD होण्याची काय कारणे आहेत, म्हणजे आपल्या आहारात आणि आपल्या जीवनशैलीमध्ये काय चुकीच्या गोष्टी घडल्या जातात की ज्यामुळे PCOD होण्याची शक्यता असते, हे बघूया. स्त्रीच्या शरीरातील वातदोष आणि कफदोष जेव्हा जास्त इम्बॅलन्स होतो, असंतुलित होतो, त्यावेळेला PCOD हा आजार होत असतो. थोड्याफार प्रमाणात पित्तदोष देखील याच्यामध्ये असंतुलित झालेला असतो. परंतु हे असंतुलन होण्याचं कारण म्हणजे चुकीची जीवनशैली. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे शारीरिक कोणत्याही प्रकारची हालचाल न करणे किंवा कोणत्याही प्रकारचा व्यायाम हा न करणे. चालणे, धावणे, सायकलिंग करणे किंवा योगा करणे किंवा इतर कोणत्याही प्रकारचे व्यायाम केल्याने शरीराची हालचाल ही होत असते, तसेच कमरेच्या स्नायूंची देखील हालचाल होत असते आणि या हालचालीमुळे हा ओहम जो असतो हा तिच्या त्या ओव्हरीमधून बाहेर पडायला मदत होत असते. दुसरे कारण म्हणजे जेवणाची वेळ ही एक फिक्स न ठेवणे, कोणत्याही वेळेला जेवण करणे, कोणत्याही वेळेला काहीही खाणे, यामुळे देखील त्या शरीरातील हार्मोनल्स इम्बॅलन्स हे होऊ शकतात. तसेच आहारामध्ये योग्य असा आहार न घेता, म्हणजे वरण, भात, भाजी, पोळी, सॅलड, तूप असा प्रॉपर आहार न घेता बेकरी प्रॉडक्ट्स, आंबवलेले पदार्थ किंवा बाहेरचे पदार्थ, तळलेले, चायनीज फूड अशा प्रकारच्या आहाराचा समावेश आपल्या आहारात जर जास्त प्रमाणात होत असेल तर शरीरातील वात आणि पित्त आणि कफदोष हे तीनही दोष इम्बॅलन्स होतात. परिणामी PCOD सारखा आजार हा स्त्रियांना होऊ शकतो. यामुळे इतर देखील आजार होतात, पण त्यामध्ये PCODचा देखील समावेश होतो. तसेच रात्रीचे जागरण जास्त प्रमाणात करणे आणि सकाळी उशिरा उठणे यामुळे देखील शरीरातील वातदोष हा डिस्टर्ब होतो आणि वातदोषाचेच कार्य आहे की स्त्रीच्या शरीरातून ओहम योग्यरित्या बाहेर काढणे, स्त्रीची पाळी ही नियमित आणणे. पण जर वात हा डिस्टर्ब झाला, वातदोष हा डिस्टर्ब झाला तर स्त्रीच्या पाळीमध्ये देखील डिस्टर्बन्सेस हे येत असतात. हे तीनही दोष असंतुलित होण्याचे अगदी काही एका दिवसात होत नसते. ज्या वेळेला आपले चुकीचा आहार, चुकीची जीवनशैली, रात्री जागरण, उशिराने उठणे किंवा वेळच्या वेळी जेवण न घेणे ह्या गोष्टी जेव्हा वारंवार होत असतात त्यावेळेला त्या स्त्रीच्या शरीरात हळूहळू बदल जाणवायला लागतात आणि त्यावेळी देखील त्या स्त्रीने सतर्क राहून व्यायामाची सुरुवात नाही केली किंवा आपल्या जीवनशैलीमध्ये बदल केला नाही तर आपल्याला PCOD सारखे आजार होतात आणि पुढे चालून अजून दुसऱ्या प्रकारचे देखील आजार हे होऊ शकतात. आपल्या शरीरामध्ये, स्त्रीच्या शरीरामध्ये असे काय बदल घडतात किंवा काय लक्षणं निर्माण होतात की ज्यामुळे आपल्याला लक्षात येईल की स्त्रीला PCOD हा झालेला आहे किंवा होऊ शकतो, हे बघूया. त्यामध्ये सर्वात पहिलं लक्षण म्हणजे स्त्रीची पाळी ही अनियमित यायला लागते. म्हणजे साधारणतः जी 1 महिना 28 दिवसाला स्त्रीची पाळी येणे अपेक्षित असते, ती सुरुवातीला 1.5 महिने, 2 महिने, 3 महिने अशी लेट लेट यायला लागते आणि असे जेव्हा वारंवार होते त्यावेळेला स्त्रीला PCOD आहे किंवा पाळीच्या कोणत्या दुसऱ्या समस्या आहे हे देखील आपण आपल्या लक्षात येऊ शकते. स्त्रीची त्वचा ही काळी पडायला लागते किंवा त्वचेवर हे प्रमाणापेक्षा जास्त पिंपल्स यायला लागतात, हे देखील एक लक्षण आहे PCODचे, परंतु आपण याकडे बऱ्याच वेळेला दुर्लक्ष करतो. तिसरे लक्षण म्हणजे स्त्रीचे वजन हे वाढायला लागते. म्हणजे एकतर व्यायामाचा अभाव हे देखील असू शकते किंवा PCOD हे देखील एक कारण असू शकते वजन वाढीचे. वजन वाढायचं कारण हार्मोनल इम्बॅलन्स आणि PCOD हे दोन्हीही सोबतच असतात. शरीरावरील अनावश्यक जे केस असतात त्यांची वाढ ही जास्त व्हायला लागते. शारीरिक बदलांबरोबर मानसिक बदल देखील होतात, जसे चिडचिडेपणा, नैराश्य आणि आळस हा स्त्रियांमध्ये वाढलेला आढळतो. तर असे जर आपल्याला शारीरिक आणि मानसिक बदल जर लक्षात येत असतील तर आपण डॉक्टरांकडे जाऊन सोनोग्राफी करून घेऊ शकतो. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. धन्यवाद.